सर्वांचा एक लोकराजा या शहरासाठी होऊन गेला, ज्यानं मानव जातीसाठी एक अद्भुत काम केलेलं आहे आणि त्याच नगरीमध्ये अल्पसंख्याक लोकांच्या हक्कासाठी आज हे आंदोलन होत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की मागील 15 दिवसापूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांनी मिरज या ठिकाणी एका ख्रिस्ती पास्टरांच्या विरुद्ध प्रक्षोभक असं भाषण केलं होतं. त्या भाषणाचा असा उद्देश होता की त्या ठिकाणी एक परिवार, राजकीय परिवार आहे आणि त्या परिवारातील व्यक्तीने विवाह केला होता आणि त्या विवाहामध्ये ते जो परिवार होता, जो मुलगा होता, त्यानं ख्रिस्ती धर्म स्वीकारलेला होता. त्याच्या पत्नीने देखील त्यांचा विवाह झाला होता आणि त्यांच्या काही कौटुंबिक कारणामुळे तिने आत्महत्या केली होती. परंतु हा पडळकर यापूर्वीपासून महाराष्ट्रातील ख्रिस्ती लोकांच्या विरोधात असल्या कारणाने त्याने या घडलेल्या घटनेचा संबंध ख्रिस्ती व्यक्तीनं धर्म परिवर्तनासाठी जबरदस्ती आहे खोटं कारण सांगून त्यांनी हा लोकांना, ख्रिस्ती धर्मगुरूंना मारण्याची त्यांनी भूमिका घेतलेली आहे. खरं तरी अत्यंत लज्जास्पद अशी गोष्ट आहे. ख्रिस्ती व्यक्ती किंवा ख्रिस्ती पास्टर किंवा ख्रिस्ती व्यक्ती कधी कुणाला धर्म परिवर्तनाविषयी शिकवत नाही किंवा सांगत नाही. ख्रिस्ती हा मार्ग आहे. बायबलनुसार ख्रिस्ती हा मार्ग आहे आणि या मार्गामध्ये कोण्याही जातीचा व्यक्ती येऊ शकतो, कोणी रस्त्यावरून चालू शकतो. तसा ख्रिस्ती या व्यक्तीतून जाऊ व्यक्ती देखील या धर्माविषयी प्रेम आस्था किंवा त्याचं पालन करू शकतो. अनेक लोक आहेत, वेगवेगळ्या धर्मातील लोक आहेत जे आपापल्या धर्मामध्ये आहेत, परंतु ते येशू ख्रिस्तावर प्रेम करतात, कारण येशू ख्रिस्ताची शिकवण त्यांना आवडते. अशाच प्रकारे हा जो राजकीय परिवार आहे तो येशू ख्रिस्ताच्या शिकवणीवर प्रेम करत होता. त्यानं कोणत्याही प्रकारे धर्म स्वीकारला नव्हता किंवा कोणत्या गोष्टी केल्या नव्हता, पण त्यांच्यावर खोटे आरोप लावून ज्या पास्टरांकडे ते जात होते त्यांच्या परिवाराला अडकवण्याच्या भूमिकेसाठी अशा प्रकारे खोटे आरोप केले जात आहेत. तर अशा प्रकारच्या भूमिका फक्त पडळकर नव्हे, पण अनेक लोक महाराष्ट्रातून घेण्याचा प्रयत्न करतात आणि अल्पसंख्याक समाजाला दाबण्याचा किंवा त्यांचे हक्क काढून घेण्याचा, त्यांच्या भक्तीचा अधिकार काढून घेण्याचा, त्यांचा त्यांच्या देवावर प्रेम करण्याचा अधिकार काढून घेण्याचा ते भूमिका घेत आहेत. आणि या भूमिकेचा आम्ही धिक्कार करतोय. आम्ही अशा भूमिकेला आम्ही विरोध करत आहोत. आणि आमची शासनाकडे विनंती आहे की अशा प्रकारे अल्पसंख्याकांना दाबण्याचा जो प्रयत्न करत आहे ते शासनाने अशा लोकांवर कारवाई करावी. आणि आम्ही आभार मानतो की आमची प्रिय बहीण रुपाताई वायदंडे यांनी अल्पसंख्याक लोकांना न्याय देण्याकरता हे आंदोलन उभा केलेलं आहे. त्यांच्या आंदोलनाला आम्ही ख्रिस्ती समाज पूर्ण ताकदीनिशी त्यांना पाठिंबा देत आहे. धन्यवाद.